आजची तारीख आहे चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस चा बावीस कॅरेटचा भाव सांगते मी तुम्हाला. पंधरा हजार पन्नास हा बावीस कॅरेटचा एका ग्रॅमचा भाव आहे. हे बघा, मी तुम्हाला मगाशी म्हटली ना की मला सुनीती ज्वेलर्समधलं जे अँटिकच्या अंगठ्या वगैरे आहे किंवा नेकलेस असतील किंवा mangalsutra असतील तर ते कलेक्शन मला का आवडतं ते बघा, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळून येईल. हे बघा, मी पण घातले आहेत दोन अंगठ्या, फार सुबक हे मॅट फिनिश आहे बघा, त्याच्यात स्टोन्स बघा केवढे घातल्यावर खूप छान आणि सुंदर दिसतात बघा. आता मी फार जवळून तुम्हाला दाखवते, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या हाताचे फार मोठे मोठे वाटत असतील, कारण तुम्हाला ते दिसावेत म्हणून मी जवळून दाखवतेय, नाहीतर परत काही लोक कमेंट करतात तुमचे हात फार भदडे भदडे म्हणून. जोक्स अपार्ट, हे बघा, हे मस्त असे स्टोन्स मध्ये आहे बघा, किती एकदम मस्त वाटतात. हे बघा, हे पण मॅट फिनिश मध्ये आहे आणि प्रत्येक डिझाईन तुम्ही जर बघितली ना आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम युनिक आणि मस्त भेटेल. मॅडम, ह्यांना किती घडणावळ आहे पर ग्रॅमला वगैरे?
वीस टक्के.
वीस टक्के. हे बघा, हे पण फार सुंदर आहे बघा. हे आता तुम्ही जर सुनीती ज्वेलर्सचं इंस्टाग्रामचं पेज जर फॉलो करत असाल ना तर तुम्हाला त्याच्यावर नेकलेस असतील किंवा अंगठ्या, कानातले, ह्याचे भरपूर डिझाईन्स पाहायला मिळतील बघा. हे पण फार सुंदर आहे बघा. तुम्ही असं वेस्टर्न वेअर जर घातलं असेल ना तर त्याच्यावर पण घालता येईल बघा. हे असं खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहे बघा. हे पण, हे बघा, याच्यामध्ये पण फार सुंदर आहे बघा. हे अशा आपण म्हणतो ना रज रजवाडी पॅटर्न किंवा एकदम राजे महाराजे जसे घालायचे ते परत फॅशन यायला लागली बघा.
हो, हे
आणि हे आपल्याकडे काय वजनापासून मिळतील मॅडम दुकानामध्ये?
तरी पाच ग्राम पासून चालू आहे, पाच सहा ग्राम असे चालू आहे.
अच्छा, मग तुम्ही ना किती वजनाचं घेताय किंवा काहींचं काय असतं, काहींची बोटं एकदम लहान असतात तर कमी वजनामध्ये पण होते.
हो, वजनानुसार बनवावं लागतं मग, म्हणजे नाही का साईजनुसार. त्यांना डिझाईन आवडली, समजा ही डिझाईन आवडली, मोठी होती तर आपण त्याला ऑर्डर बनवू पण शकतो छोटे मध्ये नाही का साईजनुसार.
हा हा हो, तुम्हाला बघा साईज नुसार तुम्हाला बनवून पण मिळेल. खूप छान आहेत बघा, एकदम मस्त मस्त डिझाईन. मला तर फार प्रचंड आवडतात बघा, खूप मस्त दिसतात. हे बघा, ह्याच्यामध्ये पण छान आहेत बघा, एकदम युनिक आणि हटके डिझाईन्स. प्रत्येकाला असं वाटतं की माझ्याकडे असावी. हे बघा, हे बघा, तुम्ही जर जोधा अकबर मूवी बघितला असेल तर त्याच्यामध्ये पण असे बरेचसे असे दागिने आहेत बघा. हे पण फार सुंदर आहे बघा. आणि शेप बघा ना तुम्ही, फार युनिक आहे. हे बघा, जेंट्स मध्ये पण तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही असं काहीतरी डिझाईन घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी मोस्टली सगळे लेडीज स्पेशल दाखवणार आहे. हे बघा, आणि तुम्ही ना एकदा शॉपला या, म्हणजे तुम्हाला ना डिझाईन्स शॉपमध्ये प्रत्यक्षात पाहिल्यानंतर अंदाज येईल. हे बघा, फार सुंदर आणि सुबक डिझाईन्स आहेत. तुम्हाला कशा वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे बघा, इथे जेंट्समध्ये पण काही आहेत, एकदम सिम्पल आणि सोबर आहेत बघा. हे पहा, मॅट फिनिश पण छान छान डिझाईन्स आहेत. हे बघा, हे बघा, जेंट्समध्ये जास्त करून आता सध्या ह्या लेटेस्ट खूप फॅशनमध्ये बघा, खूप सुंदर वाटतात बघा. अशी डिझाईन पण आहे एकदम मस्त, एकदम युनिक डिझाईन आहे. म्हणजे ना तुम्ही आता पाहिलं असेल डिझाईन प्रत्येक वेगळी वेगळी आहे, रिपीट पण नाही होते बघा. आणि जास्त नाही, पाच ते सहा ग्रॅम किंवा चार ग्रॅम, साडेचार ग्रॅम अशा वजनामध्ये बघा. खूप खूप पसंती सगळ्यांची मिळते बघा अशा दागिन्यांना. हे बघा, हे पण फार सुंदर वाटतंय बघा. हे पहा, हे एकदम कुंदनमध्ये असं एकदम युनिक, म्हणजे ब्राईड स्पेशल असेल किंवा ज्यांचं आता लग्न ठरतंय किंवा लग्न आहे तर ते असं घेऊ शकतात. मॅडम, हे ह्या दागिन्यांना काय आहे घडणावळ?
हे राजवाडी.
हे राजवाडीमध्ये आहेत ना? हे बघा, हे पण सुंदर आहे बघा डिझाईन, एकदम युनिक युनिक डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील बघा. हे पहा, हे पण फार सुंदर आहे बघा. ह्यांना किती घडणावळ?
ह्यांना पण वीस टक्केच आहे.
अच्छा, हे बघा सुंदर आहे. आणि असे मी जे डिझाईन दाखवते ना असेच ह्याच्यामध्ये तुम्हाला नेकलेस असतील किंवा बँगल्स, mangalsutra पण पाहायला मिळतील शॉपमध्ये. हे बघा, खूप मस्त मस्त आहे बघा. हे बघा, मला फार आवडतात ह्या डिझाईन्स, खूप मस्त, एकदम युनिक पण दिसतात आणि घातल्यावर तर एकदम क्लासी वाटतात. हे पहा, मस्त डिझाईन. म्हणजे ह्या घातल्यानंतर असं वाटतं अरे बापरे, मी एकदम स्पेशल आहे किंवा एकदम राजघराण्यातले दागिने घातल्यासारखं फील येतं बघा. तुम्हाला आजचे कलेक्शन आवडलं का? वेगळं युनिक वाटते का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर भिशीची योजना पण आहे, तुम्ही शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला ते सांगतील. आणि भिशीमध्ये अजून एक आहे की तुम्हाला डायरेक्टली ऑनलाईन पेमेंट करता येईल घर बसल्याही, तुम्हाला शॉपला यायची पण गरज नाही. पण त्याच्यासाठी तुम्ही आधी एकदा शॉपला या, पूर्ण भिशीची डिटेल्स माहिती समजून घ्या आणि मग तुम्ही खरेदी करू शकता. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला माझे व्हिडिओज बघता येतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा.